नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. मजेत आहात ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे वसा अखंड अविरत, परंतु फक्त परिवाराचा. धुळे लोकसभेचे दोन टर्म अर्थात दहा वर्षापासून असलेले भारतीय जनता पार्टीचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे आताही होऊ घातलेल्या लोकसभेचे उमेदवार आहेत. डॉक्टर सुभाष भामरे यांनी दहा वर्षात काय बोंब पाडली आणि काय बोंब पाडणार आहात, म्हणजेच शिक्षण घेण्याआधीच प्रगती पुस्तक तयार करून आश्वासनाची व जुमलाबाजाची खैरात करून प्रगती पुस्तक गल्लोगल्ली वाटत फिरत आहेत. भारतीय जनता पक्षाचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रगती पुस्तकात ते लिहितात ते लिहितात या पुस्तकात ते लिहितात, आपल्या मतदारसंघातील प्रत्येक शहर विकसित व्हावे, शेजारच्या नाशिक जळगाव शहरासारखे चांगले विस्तृत रस्ते, पिण्यासाठी मुबलक पाणी, भुयारी गटारी, सुंदर उद्याने व्हावी आणि महत्त्वाचं म्हणजे शहराचा औद्योगिक विकास होऊन तरुणाच्या हाताला रोजगार मिळावा. परंतु ते पुढे म्हणतात साठ वर्षात हे स्वप्न पूर्ण होऊ शकले नाही. माझा सवाल आहे खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आपल्याला त्या साठ वर्षाच्या इतिहासात आपलंही नाव आहे. ते असं आहे, आपल्या मातोश्री आमदार होत्या, होत्या की नाही होत्या? आपले पिताश्री काँग्रेसचे कित्येक वर्ष जिल्हाध्यक्ष होते, होते का नाही होते? आपल्याला हे विसरता येणार नाही. आणि हो, तुम्ही स्वतः दहा वर्षापासून खासदार आहेत, अडीच ते तीन वर्षे केंद्रीय मंत्री होते. काय केले आपण? विचारतोय तुम्हाला, धुळे लोकसभा मतदारसंघ तुम्हाला विचारतोय. तुम्ही म्हणतात सुंदर उद्याने व्हावीत, दहा वर्षामध्ये छातीवर हात ठेवून खरं सांगा, एक तरी केलं का? धुळे शहरात एक होतं, त्यालाही मोडतोड करून त्याला खंडर करून टाकलं. तुम्ही वर तोंड करून पुन्हा प्रगती पुस्तकात म्हणतात उद्योग उभे झाले पाहिजेत, कसे राहतील? तुम्ही धुळे लोकसभेचे दहा वर्षे घेतली, एकही मोठा उद्योग आणला नाही. याचं आत्मचिंतन तुम्हीच करा. आणि राहिला प्रश्न, तुम्ही केंद्रात मंत्री होता, तुम्ही केंद्रात मंत्री होता, किती भरत्या काढल्या हो तुम्ही? धुळे लोकसभेच्या मतदारसंघातील तरुणांना तरुणींना नोकऱ्या लागल्या किती? बेरोजगारांच्या हाताला काम मिळाले का? याचे उत्तर नक्कीच तुमच्याजवळ असणार नाही. याचं उत्तर झिरो असणार. खासदार साहेब अनिल गोटे साहेब काय म्हणतात ऐका जरा रेल्वे मार्ग संदर्भात.
हे सांगतात आणि त्यांचे बगल बच्चे जे कोणी कानाकोपऱ्यात ऐकत असतील हे सांगतात की नाही, नाही नाही <coughs> हे सांगतात मनमाड इंदोर रेल्वे मार्ग आम्ही मंजूर केला. माझं चॅलेंज आहे मोदीपासून या धुळ्याच्या गाजरीपर्यंत सगळ्यांना मनमाड इंदोर रेल्वे मार्ग मंजूर झाल्याचं पत्र आणून दाखवा, मी माझ्या आयुष्यामध्ये राजकारण सोडून देईन. हे हरामखोर फसवतात. अरे तुझा बाप जा तुझा मायजी मनमाडून मुंबईला, म्हणजे काय धुळ्याचे लोक बोरिवलीला जातील, तिथून नरवेळा जातील, मग तिथून पुन्हा धुळ्याला येतील, मग काय इंदोरला जातील का? मी आज तुम्हाला सांगतो, जोपर्यंत भामट्याला तुम्ही पाळत नाही तोपर्यंत मनमाड इंदोर रेल्वे मार्ग होणार नाही.
ऐकलं का? तोंड वर करून तुम्ही म्हणतात धुळे इंदोर रेल्वे मार्ग, धुळे इंदोर रेल्वे मार्ग गेल्या पन्नास वर्षापासून प्रलंबित होता. मी मंजुरी आणली आणि पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन केले. भूमिपूजन करून रेल्वे धावायला लागली असेलच ना? खासदार साहेब पुन्हा एकदा ऐका माजी आमदार अनिल गोटे काय म्हणतात सुलवाडे जामफळ कनोली प्रकल्पाबाबत काय म्हणतात ऐका जरा.
माझ्या भावांनो, त्यांनी सांगितलं जामफळ सुलवाडे जामफळ कानोली हा त्यांनी मंजूर केला. मी या जाहीरपणे सांगतो, या हजारो लोकांच्या समोर सांगतो, तो काय तुझ्या बापाकडनं झाला नसता. मंजूर केला या बापाने, आणि मंजूरची तारीख आहे, नीट लक्षात ठेवा, मंजूरची तारीख आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार अठरा. या तारखेपर्यंत सुभाष भामट्यांनी सरकारला, महाराष्ट्र सरकारला आणि केंद्र सरकारला एकही पत्र लिहिलं नव्हतं, एकही. चला मला एक पत्र लिहून दाखव, मला आणून दाखव, चल.
यांनी पत्र लिहिलं कधी? चोवीसशे पंच्याहत्तर कोटी रुपये मंजूर झाल्यावर काय पत्र लिहिलं? पत्र लिहिलं की ठेकेदाराला, नीट ऐका पत्रकारांनो, तुम्ही पण ऐकून ठेवा, काय मी काय तुमच्या पॅकेजबद्दल बोलत नाही, चालल्या, पण खरं काय ते लक्षात घ्या. कधी मंजूर झालं? पंधरा दोन अठरा. आणि यांनी पत्र कधी लिहिलं पहिलं? यांनी पत्र लिहिलं बारा दिवसांनी, सत्तावीस दोन अठराला. काय लिहिलं त्या पत्रात? त्या पत्रात लिहिलं की हा प्रकल्प मंजूर झालाय, चोवीसशे बहात्तर कोटी रुपये घेणार आहे खर्च. मुख्यमंत्री साहेब ठेकेदाराच्या अटी टाकल्या, अशी ठेकेदाराच्या अटी टाकल्या, शर्ती टाकल्या, कंडिशन टाकल्या, त्या जरा शिथिल करा म्हणजे आम्हाला पैसे खाता येतील. पहिले दोन टक्के तीन लोक खायचे, सध्याचा रेट आहे पंधरा टक्के वीस टक्के. एकापेक्षा एक राक्षस पैदा झालेले. मी अनेकदा सांगितलं सभेमध्ये की एका लग्नामध्ये मला या कंपनीचे मालक हैदराबादला भेटले आणि ते म्हणाले, गोडे साहेब आपकी कॉन्स्टिट्यून्सी में मेरा काम चल रहा है. म्हणजे कौन सा काम? ते म्हणे सुलवाड़े जामफल का. मैं तो शुरू ही नहीं हुआ, कैसा होगा? बोले तुम्हारे यहाँ के नेता लोग पहले दस परसेंट दस परसेंट मुझे मांग रहे हैं. बोले मैं कहाँ से दूंगा दस परसेंट? ही अशी अवलाद आहे. म्हणून तुम्हाला जर खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर ताईंना मत म्हणजे अनिल गोटेला मत, एवढं लक्षात ठेवा.
ऐकली ना? तोंड वर करून तुम्ही सांगता धुळे लोकसभा मतदारसंघातील मतदारांना मी मंजुरी आणली, सुलवाडे जामफळ कनोली प्रकल्पाची मी मंजुरी आणली. या सर्व धरणातून धुळे तालुक्यातील शंभर गावांना व शिंदखेडा तालुक्यातील शंभर गावांना तापीच्या पाण्याचा शेतीसह पिण्यासाठी लाभ होणार. अमुक होणार, ढमुक होणार, हे करणार, ते करणार, शेवटी र लावू नका. काय केले ते सांगा. दहा वर्ष काय बोंब पाडली याचं उत्तर सांगा. तुमच्याकडे उत्तर आहे का? उत्तर नसणार आपल्याकडे. मात्र एक काम चांगलं तुम्ही केलं. कोणतं काम असेल? सबका साथ परिवार का विकास, हे कोणीही सांगेल. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर या बातमीवर, या व्हिडिओवर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करायला विसरू नका. आणि हो, खरोखरच तुम्ही जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.